नवरात्री स्पेशल आज मी बनवते उपवासाचे मेदूवडे. नवरात्रीमध्ये उपवास चालू झाले की आपल्याला प्रश्न पडतो की उपवास स्पेशल काय बनवायचे, तर शाबूची खिचडी खाऊन पण खूप कंटाळा येतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा नवरात्रीमध्ये. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मेदूवडे बनवण्यासाठी इथे मी बटाटा घेतलेला आहे. तर शिजवून घेतलेला बटाटा आहे, साल काढून आता आपण किसून घेऊया. तर यामध्ये आता मी घालत आहे साबुदाण्याचे पीठ. तर साबुदाण्याचे पीठ 2-3 चमचे घातलेले आहे आणि इथे वरईचे पीठ घेतलेले आहे. तर वरईचे पीठ इथे 2-3 चमचे घालूया. नंतर आपण मिक्स करताना पीठ लागेल तर घालणार आहोत. नंतर इथे आपण आमचूर पावडर थोडीशी घातलेली आहे आणि लाल मिरची पावडर थोडीशी घालायची आहे. आणि जर तुम्हाला इथे हिरवी मिरचीचा वापर करायचा असेल तर तुम्ही घालू शकता. नंतर इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठही घातलेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं लागलं तर पाणी इथे घालायचं आहे. जर पीठ कोरडं वाटत असेल तर पाणी घालून थोडं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जर तुमचं पीठ लूज झालं असेल तर इथे भगर किंवा शाबूचं पीठ घालू शकता. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण याचे गोळे छोटे छोटे करूया आणि आता आपण मेदूवड्याचा शेप देऊया. तर हे पीठ थोडंसं ड्राय असते, थोडेसे असे खरबरीत वडे बनतात. तर मस्त असा हा इथे मेदूवडा बनलेला आहे. मध्ये होल करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व वडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण चटणी बनवूया मेदूवडेसोबत खाण्यासाठी. तर इथे थोडासा ओला नारळाचा तुकडे घेतलेले आहेत, थोडे शेंगदाणे, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि इथे आपण दही घेतलेलं आहे 2 चमचे. आता आपण थोडंसं इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि इथे आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे आपलं मस्त अशी खमंग उपवासाची चटणी तयार झालेली आहे मेदूवड्यासोबत खाण्यासाठी. तर झटपट ही चटणी आहे. जर तुम्हाला इथे जिऱ्याची फोडणी द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. आता इकडे तेलही गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आता हे मेदूवडे तळून घेऊया. तर मी थोड्या तेलावरतीच हे तळून घेत आहे. जास्त इथे मी मेदूवडे बनवलेले नाहीत, त्यामुळे मी तेलाचंही प्रमाण कमीच घेतलेलं आहे, जेणेकरून तेल खराब होणार नाही. तर 4-4 वडे मी 2 वेळा तळून घेणार आहे. तर खालीवरती करून असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला स्लो गॅसवरती हे वडे तळून घ्यायचे आहेत. फ्लेम पहिल्यांदा एकदम हाय पाहिजे आणि जेव्हा वडे तळून होतील तेव्हा स्लो ठेवायचे आहे. तर वडे आता मस्त कुरकुरीत तळून झालेले आहेत. अशा पद्धतीने इथे सर्व वडे आता आपण तेलामधून तळून काढूया. तर कुठेही तेलामध्ये वडा तुटत नाही किंवा फुटत नाही किंवा विरघळत नाही. मस्त असे हे परफेक्ट मेदूवडे तयार झालेले आहेत. अगदी कमी तेलकट झालेले आहेत, कुठेही तेल हाताला लागत नाही. तुम्ही बघू शकता मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत.
आणि आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर नवरात्रीमध्ये खूप प्रश्न पडतो, तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो. मग अशा पद्धतीने तुम्ही मेदूवडे बनवून बघा, खूप छान टेस्टी लागतील. आता इथे आपण जी नारळाची चटणी केलेली होती ते ठेवूया. तर मस्त असे क्रिस्पी, आतून एकदम खुसखुशीत, वरून क्रिस्पी झालेले आहेत आणि ही मस्त अशी चटणी झालेली आहे. त्यासोबतही तुम्ही मेदूवडे खाऊ शकता. तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि एकदम झटपट बनणारी आहे. कमी वेळेत कमी तेलकट हे वडे बनतात. जर परफेक्ट जर तुम्ही प्रमाण घेतलं तर वडे तेलामध्ये फुटणार नाहीत किंवा विरघळणार नाहीत आणि तेलकटही होणार नाहीत. तर सर्व या रेसिपीचं मी प्रमाण परफेक्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते की वरतून अगदी क्रिस्पी आणि आतून किती पोकळ झालेला आहे बघू शकता. तर मस्त असा हा क्रिस्पी खुसखुशीत झालेला आहे वडा. तर चटणीसोबत खाण्यासाठी खूप टेस्टी झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवरात्री स्पेशल मी भरपूर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्या पाहायला तुम्ही विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपी. Bye bye.